नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ताच अं, मित्रांनो काढायला चा अं, सुरुवात केली आहे. मित्रांनो, जवळजवळ साठ ते पासष्ट गटाचे मित्रांनो अं, गटाचे चिठ्ठ्या मित्रांनो काढल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेसची काही जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी नक्की कोणत्या गटात पळणार ही आपल्या सर्वांना आतुरता आहेच. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला बकासूर आणि चिक्या ही एवन जोडी पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकनी गाडी लागली आहे. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर मित्रांनो, दोन्ही नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत, कोणत्याही गटात आपला पळताना देऊ शकतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आपला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.